कधी तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये हिरवी कंच पालक घालून पालक छान अशी उकळून ही रेसीपी बनवली का? तर नक्कीच बनवली नसेल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण छान अशी पालक उकळून एक छान अशी रेसीपी पाहूया. त्याच्यासाठी इथे बघा, मी हिरवा कंच असा पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ असा निसून घेतलेला आहे, तसाच मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवूनसुद्धा घेतलेला आहे. आता एकीकडे आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी छान असं उकळलं की त्याच्यामध्ये हा जो पालक आहे तो हा पालक आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अशा हिरव्या पालेभाज्या निघत असतात आणि खूप अशा पौष्टिकसुद्धा त्या असतात आणि म्हणूनच आपण आपल्या घरी पौष्टिक अशा पालकपासून छान छान रेसीपी नक्कीच बनवत असतो. तर इथे बघू शकता, उकळलेल्या पाण्यामध्ये पालक घातल्यानंतर आता आपल्याला हा पालक जो आहे तो छान असा उकडू द्यायचा आहे. तर इथे आपल्याला 1 ते 2 पालकाला उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता बघा, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असेल तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता, पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद आणि एक वाटणसुद्धा आपण इथे वाटून घेऊया. त्याच्यासाठी बघा, अर्धा इंच आल्याचा तुकडा मी घातलेला आहे. 5 ते 6 हिरवी मिरची आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, लसण पाकळ्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं जिरं घालायचं आहे आणि छान असं मिक्सरला याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, आपली जी पालक आहे ती छान इथे शिजून तयार आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं पॉट इथे घ्यायचं आहे. मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही जी पालक आहे ती आपल्याला बघा काढून घ्यायची आहे. पालक मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायची आहे. पालक आपल्याला छान अशी थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला ही जी पालक आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप अशी वाफ निघत आहे, कारण की ही पालक खूप अशी गरम आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला ही पालक मिक्सरला फिरवायची नाही. तुम्ही इथे बघू शकता. आज आपण उकडलेल्या पालकापासून छान अशा 2 रेसीपी पाहूया. त्याच्यामध्ये पहिली जी रेसीपी आहे ती आपली palakpuri असणार आहे. त्याच्यासाठी बघा, इथे मी कणिक घेतलेली आहे आणि कणकीमध्ये आता आपल्याला इथे 2 चम्मच एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. एकाच सारणापासून 2 रेसीपी आपण पाहूया. 2 चम्मच मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे 1.5 चम्मच एवढे पांढरे तीळ घ्यायचे आहे. ते तीळसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच तिखट घ्यायचं आहे, कारण आपण जे वाटण वाटलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे. तिखट घातल्यानंतर 2 चम्मच आपल्याला खायचं तेल याच्यामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला इथं हळदीचा वापर करायचा नाही. आता हे जे सगळं साहित्य आहे ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे साहित्य मिक्स करायच्या आधी जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते वाटणसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
खूपच चवीला चविष्ट आणि पौष्टिक अशा ह्या पालकपुऱ्या बनवून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा घरी बनवून पहा. याच्या आधीसुद्धा तुम्ही आपापल्या घरी अशा प्रकारच्या पुऱ्या नक्कीच बनवल्या असतील, पण अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पालकपुऱ्या नक्की बनवा. आता हे जे साहित्य आपण याच्यामध्ये घातल्यानंतर आपण ही जी कणिक आहे ती पूर्णतः अशा प्रकारे बघा साहित्य चोळून चोळून ही कणिक आपल्याला पूर्णतः मिक्स करायचं आहे. कणिक छान अशी मिक्स झाल्यानंतर आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे, म्हणजे जे पालक आपण मिक्सरला फिरून घेतलेली आहे ती पालकसुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे बघा टाकून घ्यायची आहे. थोडी थोडी पालक अशा प्रकारे याच्यामध्ये टाकायची आहे आणि आता आपल्याला याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट अशा ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. नक्की एकदा ट्राय करा. घरी जर कधी पाहुणे आले असतील किंवा काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण आपल्या घरी छान अशा पालकपुऱ्या नक्कीच बनवू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा कणकेचा गोळा बनवून इथे तयार आहे. आता हा जो कणकेचा गोळा आहे याला आपल्याला 5 मिनिटे असेच ठेवायचा आहे आणि तेलाचा हात लावून आपल्याला हा कणकेचा जो गोळा आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा जो कणकेचा गोळा आहे तो छान असा चुरूनसुद्धा घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असा कणकेचा गोळा किंवा आपल्या पालकपुरीचा जो गोळा आहे तो इथे तयार झालेला आहे आणि याला मी थोडं तेल लावून छान असं चुरूनसुद्धा इथे घेत आहे. खूपच मस्त अशा ह्या पुऱ्या नक्कीच बनतात. तर आता आपण याच्या पुऱ्यासुद्धा बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी एक पोळपाट व बेलणं घेतलेलं आहे. पोळपाट व बेलणं घेतल्यानंतर आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे. गोळे केल्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारची बघा पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. एकदम मोठी नाही किंवा एकदम लहानही नाही, मध्यम आकाराची अशी पुरी आपल्याला इथे लाटायची आहे. तर इथे बघू शकता पहिली जी पुरी आहे इथे बनवून तयार झालेली आहे. याच प्रकारच्या मी आणखी पुऱ्या इथे बनवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर याच प्रकारची आणखी एक पुरी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि एकीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल गरम होईपर्यंत आपण दुसरीसुद्धा पुरी इथे लाटून घेऊया. त्याचप्रकारे आपल्याला थोडं तेल लावायचं आहे आणि थोडा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची अशी प्रकारे बघा पुरी इथे लाटून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही पुरी बनून तयार होते. तुम्ही इकडे बघू शकता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पुरी सोडायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पुरी किती छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. आपल्याला इथे गॅसचा पावर कमी करायचा आहे आणि पुरी छान अशी शिजू द्यायची आहे, जेणेकरून आपली पुरी आतून बाहेरून छान अशी शिजल्या जाईल. तर इथे आपली पहिली पुरीसुद्धा तयार आहे. त्याचप्रकारे आपण दुसरीसुद्धा पुरी इथे तळून घेऊया. ज्या प्रकारे मी ह्या दोन पुऱ्या तुम्हाला तळून दाखवत आहे त्याच प्रकारे मी पूर्णतः ज्या पुऱ्या आहे त्या इथे तळून घेणार आहे. पालकपुरीच्या पिठामध्ये आपण जे वाटण वाटून टाकलेलं आहे त्या वाटणामुळे आपली जी ही पालकपुरी आहे ती खूपच चवीला चविष्ट बनते, म्हणून नक्की एकदा घरी बनवा. इथे बघू शकता दुसरीसुद्धा आपली पुरी इथे बनून तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या पालकपुऱ्या तयार आहे. या पालकपुऱ्या आपण ठेच्यासोबत खाऊ शकतो किंवा तशाही खाऊ शकतो किंवा मस्त अशा टोमॅटो सॉससोबतसुद्धा आपण या पालकपुऱ्या नक्कीच खाऊ शकतो. गरमागरम अशी ही पालकपुरी टोमॅटो सॉससोबत इथे मी सर्व करत आहे. आता याच पिठापासून आपण पराठा कसा बनवायचा बरं ते सुद्धा पाहूया. तर चला पराठा बनवूया. त्याच्यासाठी बघा मी इथे पोळपाट आणि बेलणं घेतलेलं आहे आणि याच पोळपाट बेलण्यावर थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर एक गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. जेवढा आपण पुरीला घेतलेला होता त्याच्या आपल्याला टिब्बलनी इथे पराठ्यासाठी गोळा लागणार आहे. आता हा जो पराठा आहे तो आपल्याला अशा प्रकारे बघा इथे लाटून घ्यायचा आहे. पराठा छान असा लाटून झाला आहे आणि एकीकडे मी गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आता पराठ्याच्या मधोमध आपल्याला छान असं एक छिद्र करायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता हा जो पराठा आहे हा पराठा आपल्याला तव्यावर छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा तव्यावर हा पराठा मी टाकून घेतलेला आहे. एका साईडने आपल्याला हा जो पराठा आहे तो छान असा शिजू द्यायचा आहे आणि लगेच दुसऱ्या साईडने परतवून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पराठा छान असा शिजायला सुरुवात झाला की दुसऱ्या साईडने आपल्याला याच्यावर तेल सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आणि बऱ्याच जणांना जर तेल आवडत नसेल किंवा कुणी कुणी जर डाईट पाळत असेल तर त्यांनीसुद्धा याच्यावर तेल न घालतासुद्धा आपण हा पराठा पौष्टिक असा पराठा आपण नक्कीच बनवून खाऊ शकतो. तर आता मी दुसऱ्या साईडने सुद्धा या पराठ्यावर तेल असं घालून घेत आहे आणि तेल घालून हा छान असा पराठा मी इथे शिजवून घेत आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा पराठा बनवून इथे तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आजचा व्हिडिओ किंवा आजची ही रेसीपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येत असते. आणि इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला पराठा बनवून तयार आहे. हा पराठासुद्धा आपण ठेच्यासोबत खाऊ शकतो किंवा मस्त अशा सॉससोबत आपण नक्कीच सर्व करू शकतो. धन्यवाद.